चला तर आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या डाळीची आमटी. त्यासाठी मी इथे कांदा चिरून भाजून घेतलेला आहे, लसूण आहे, आलं आहे, कोथिंबीर आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे बारीक कापून, धने आहेत आणि जे आपण कांदा भाजला आहे तो मी थोडीशी हळद टाकून परतून घेतला आहे. ही डाळ आहे आणि ही आपण बारीक केलेली आहे. मी हे सर्व तेलात परतून घेतलं आहे. आता आपण बारीक करून घेऊया फोडणीसाठी याला. त्यासाठी अगोदर आलं, लसूण आणि खोबरं हे एकत्र आपण बारीक करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बारीक करायचं आहे. आता आपण भाजलेले धने, भाजलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपण ग्राइंड करून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ग्राइंड करायचं आहे, खूपच बारीक करायचं आहे आपल्याला. पाणी टाकून तुम्ही जर बारीक केलं ना तर व्यवस्थित एकदम बारीक होईल. मी थोडंसं पाणी टाकते आहे आणि आता आपण याला अशा प्रकारे बघा असं आपण बारीक करून घेणार आहोत. ही वाटलेली डाळ आहे, ही पण थोडंसं पाणी घालून आपण बारीक करून घेणार आहोत. आता फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी 2 चमचे तेल घेतलं आहे मी. जिरं टाकायचं आहे, तेल गरम झालं की कढीपत्ता टाकायचा आहे, आलं, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट टाकायची आहे आणि हे जरासं असं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे. आता आपण मसाले टाकणार आहोत. तुम्हाला हवे ते तुम्ही मसाले टाकू शकता. मी थोडा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, गरम मसाला आणि धने पावडर, थोडीशी हळद टाकलेली आहे, लाल तिखट चवीनुसार आणि हे थोडंसं कोथिंबीर पण टाकायची आहे आपल्याला फोडणीमध्येच, जेणेकरून फोडणीचा खूप छान असा वास येईल. आता हे आपण जे दुसरी पेस्ट बनवलेली होती म्हणजे धने आणि थोडीशी कोथिंबीर, कांदा हे टाकून जी पेस्ट बनवली आहे ती पण त्यामध्ये टाकायची आणि असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं तेल सुटतं आहे भाजीला, मी थोडं थोडं पाणी टाकून याला परतून घेते म्हणजे अजून तेल सुटेल. जास्त पाणी नाही घालायचं आहे, खूप थोडं थोडं पाणी घालायचं आहे. बघा अशा प्रकारे सर्व तेल सुटतं आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान वास येतो आहे. आणि आता आपण याच्यामध्ये वाटलेली जी डाळ आहे ती पण टाकणार आहोत आणि असं परतून घ्यायचं, मिक्स करायचं आहे. जर तुमच्याकडे भाजीला काही अवेलेबल नाही आहे, काही भाजीला शिल्लक नाही तुमच्याकडे, तर तुम्ही अशा प्रकारे ही आमटी बनवून बघा, खूप चविष्ट आमटी लागते. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर. आता जे डाळीचं पाणी आहे म्हणजे जे डाळ आपण शिजवली त्याचं जे पाणी आहे ते मी गरम करून घेतलेलं आहे आणि हे आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. बघा अशा प्रकारे याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच करायचं आहे, एकदम जास्त फ्लेम नको आहे, म्हणजे व्यवस्थित तरी येईल. जराशी कोथिंबीर टाकली आहे मी आणि असं मिक्स करून घेऊया थोडं.
बघू शकता तुम्ही किती छान अशी तरी पण येते, खूप छान वास येतो आहे. जरा उकळी येऊ द्यायची आहे. बघा अशा प्रकारे. तर आपली आमटी बनवून रेडी आहे. बघू शकता तुम्ही, थोडंसं शिजवून द्यायची आहे. बघा अशी तरी पण येत आहे, खायला पण खूप छान लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही आमटी बनवून बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया मग पुढच्या रेसिपीमध्ये.